नमस्कार. आज आपण शासनाचा म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाचा भाषा पंधरवडा, मराठी भाषा पंधरवडा हा मुंबई पुणे केंद्री आणि फक्त साहित्य केंद्रीच का या विषयावर ऐकणार आहोत. हा मराठी भाषा पंधरवडा जो साजरा व्हायला लागला आणि हा जो मराठी भाषा विभाग स्थापन झाला, हा ज्या पद्धतीने हा पंधरवडा करतो आहे, आम्ही आमच्यासारखे लोक अनेक वर्षांपासून शासनाला हिंदीमध्ये जसा प्रत्येक कार्यालयामध्ये हिंदी सप्ताह, हिंदी पंधरवडा होतो आणि त्यानिमित्ताने राजभाषा हिंदी हिच्यावरती जो भर दिला जातो आणि त्याबद्दल जे शिक्षण, प्रशिक्षण, उद्बोधन आणि भाषा केंद्रीय कार्यक्रम केले जातात, त्याचं एकदा मराठी भाषा विभागाच्या अधिकाऱ्यांनी अवलोकन करावं, अभ्यास करावा, माहिती करून घ्यावी. कारण असं आहे की आपले जे भाषा पंधरवडे आहेत दरवर्षी होणारे आणि याही वर्षी उद्यापासून जो सुरू होतो 28 तारखेपर्यंत, त्याची एक मोठी बातमी काल महाराष्ट्राच्या मुंबईच्या अंकामध्ये आहे आणि ती जर वाचली तर आपल्या लक्षात येईल की हा मराठी भाषा पंधरवडा नाही आहे, हा मराठी साहित्य पंधरवडा आहे. हा साहित्य केंद्री उपक्रम आहे, भाषा केंद्री नाही आहे. त्याचं नावही काय आहे, भाषा सेतू नाही आहे, साहित्य सेतू आहे. म्हणजे काय जाणीव आहे आपली भाषेकडे बघण्याची, काय दृष्टी आहे आपली, किती भाषा निरक्षर आहोत आपण आणि किती फक्त साहित्य साक्षर आहोत आपण, याचं हे द्योतक आहे. मुळामध्ये भाषा पंधरवडा कशाकरता साजरा करायचा असतो शासनाने, तर मराठी राजभाषेचं, मराठी भाषेचं जे उपयोजित रूप आहे, साहित्यिक रूप नव्हे फक्त, उपयोजित जी क्षेत्र आहेत भाषेची, उपयोजनाची, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये भाषेची जी स्थिती, भाषेचं जे जतन संवर्धन, त्याचा आढावा घ्यायचा असतो. त्या दृष्टीने शिक्षण, लोकशिक्षण, जनप्रबोधन, उद्बोधन, कर्मचाऱ्यांचं उद्बोधन, शासनाचं उद्बोधन, मराठी महाराष्ट्र राज्याची जी कार्यालय आहेत तिथून मराठी भाषेची काय स्थिती आहे, राजभाषा मराठीची काय परिस्थिती आहे आणि या सगळ्या बाबतीत कर्मचाऱ्यांचं, न्यायालयीन मराठीचं, मराठीचं शासनाच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये जो वापर होतो त्याचं अवलोकन करायचं असतं, आत्मपरीक्षण करायचं असतं आणि पुढच्या वर्षीसाठी काही संकल्प करायचे असतात. यातलं काहीही करत नाही सरकार, नुसता उत्सव साजरा करतं. आपण इतके उत्सवी झाले आहोत, इतके व्यासपीठीय झाले आहोत, इतके टाळ्याबाज झालेलो आहोत, इतके भाषणबाज झालेलो आहोत की सगळ्या मूळ गोष्टींवरती आपण बोळा फिरवणारा मराठी भाषिक समाज होतो. आता आपलं शासनही तसंच होत आहे, ते आधीच आहे.
बरं, किमान लोक ऐकतात तरी, शासनाला तर ऐकायचंच नाही, कानात बोळे घातलेले आहेत त्यांनी, काढतच नाहीत ते. इतके पक्के बसवून घेतले आहे की आपण जे काही बोलतो ते त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचूच नाही अशी कडेकोट व्यवस्था करून घेतलेली आहे. कारण जर ते पोचलं असतं तर आम्हाला त्यात काही फरक दिसला असता, धोरणामध्ये, वर्तनामध्ये, कार्यामध्ये, कार्यक्रमांमध्ये. कालची महाराष्ट्राची बातमी वाचा, साहित्य सेतू कार्यक्रमाची, पंधरवड्याची. काय संकल्प केलाय मराठी भाषा विभागाने? त्यांनी जो कार्यक्रम आखलेला आहे या कार्यक्रमामध्ये 15 दिवस ते काय करणार आहेत? भाषेवरती, म्हणजे भाषेशी संबंधित मोठ्या मुश्किलीने 2 ते 3 कार्यक्रम त्यात सापडतील. सर्वाधिक कार्यक्रम कशाचे आहेत? हा अभिवाचन पंधरवडा आहे आणि त्यातही साहित्य अभिवाचन पंधरवडा आहे. विनोदी साहित्याचं, विज्ञान साहित्याचं, बाल साहित्याचं, शिवाजीकालीन आधारित साहित्याचं, या सगळ्यांचं अभिवाचन करणार आहे. म्हणजे काय करणार? पुस्तक वाचणार, वाचून दाखवणार, साहित्य वाचून दाखवणार. भाषेशी काही संबंध नाही. साहित्य भाषा म्हणजेच फक्त भाषा असा भ्रम जो जोपासला जातो आहे हा आपण कधी दूर करणार आहोत? 63 वर्ष झाली या राज्याला स्थापन होऊन. भाषा म्हणजे काय, साहित्य म्हणजे काय, भाषा आणि साहित्यात फरक काय, आणि सगळं साहित्य केंद्री का चाललेलं आहे? साहित्य आणि संस्कृती मंडळ साहित्य केंद्री होतं म्हणून आपण राज्य मराठी विकास संस्था स्थापन केली, तिलाही आपण साहित्य केंद्रीच कार्यक्रम करायला जुमतो आहोत पुन्हा. मग भाषा केंद्री काम कोण करणार आहे? भाषेकडे लक्ष कोण देणार आहे? मराठी राजभाषेची काय स्थिती आहे याचा दरवर्षी आढावा या निमित्ताने 15 दिवसात कोण घेणार आहे? मुळामध्ये या पंधरवड्याची ही जी सगळी संकल्पना आहे, आणि त्यातही पुन्हा तुम्ही फक्त मुंबई पुणे म्हणजे मराठी समजता का? साहित्याची भाषा म्हणजेच फक्त पूर्ण मराठी आहे का 12 कोटी लोकांची? त्याची अभिवाचन केली म्हणजे आपली जबाबदारी संपते का? काय करतो आपण, काय करायला निघालो आहोत आपण? आणि तेही पुन्हा केवळ मुंबई पुणे केंद्री. 12 कोटी मराठी जनता, तिच्या भाषेची किती रूपं आहेत, मराठी भाषेच्या उपयोजनाचे किती प्रकार आहेत, किती स्वरूप आहेत, किती क्षेत्र आहेत, त्याचा कधी झाडा घेता तुम्ही, कधी आढावा घेता? त्याच्यावर आम्ही श्वेतपत्रिका काढा म्हटलेलं होतं, ते तर टाळताच आहे सरकार सतत. मग या पंधरवड्याच्या निमित्ताने 15 दिवस जरा त्याचं चिंतन करा, मनन करा, अभ्यास करा, त्याच्यावर आपले कर्मचारी, अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, मंत्री, जनप्रतिनिधी या सगळ्यांचं उद्बोधन करा ना. आपण किती भाषा निरक्षर आहोत हे याच्यातून दिसतंय. अहो, भाषा हा जीवनाचा सगळ्यात मूलाधार आहे आणि तो प्रत्येकाच्या विचार करण्याच्या मेंदूतल्या प्रक्रियेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकाच्या कल्पनाशक्तीचा, सृजनशक्तीचा, विचारशक्तीचा, विचार करण्याचा त्याचं हे माध्यम आहे. त्या माध्यमाचं आपण काय केलं त्याच्यावर एकही परिसंवाद नाहीये, त्याच्यावर कोणीच बोलणार नाहीये 15 दिवस. मराठी माध्यमाचं आपण काय केलेलं आहे? भाषा कशी जतन होणार आहे, संवर्धन होणार आहे? जर मराठी भाषेच्या माध्यमातून व्यवहारच चालणार नसतील राज्याचे आणि इंग्रजी हीच जर हळूहळू राज्याची भाषा करणारी धोरणं शासन अवलंबणार असेल तर मराठी भाषा पंधरवड्यांनी या सगळ्याकडे डोळेझाक करायची शासनासकट आपण, आणि फक्त गुणगान गायचे का? कशाचे? साहित्याचे, साहित्याच्या अभिवाचनाचे, मनोरंजनाचे. काय आहे हे? कशा करता साहित्याचं अभिवाचन पाहिजे भाषेच्या निमित्ताने? साहित्य हा भाषेचा फक्त 10 ते 15% व्यवहार आहे आणि भाषेचा प्रचंड मोठा व्यवहार हा साहित्य बाह्य आहे. शासन हे काय फक्त साहित्यिक रूपांचं जतन संवर्धन, साहित्यिक रूप म्हणजे प्रमाण रूप नाहीये भाषेचं. आपण खूप घोळ करून ठेवलेले आहेत. प्रमाण भाषा ही फक्त दळणवळणासाठी रस्त्यावरती जसे नियम असतात ना, तेवढंच तिचं महत्व आहे. सगळ्या बोलीतल्या सगळ्या मराठी भाषिक समाजाला एका विशिष्ट रूपामध्ये लिहिलं तर काही कळेल, समजून घेता येईल. ही लेखनाची भाषा आहे, ही गद्याची भाषा आहे, लेखनाची, बोलण्याची नाही आहे. प्रमाण भाषा जी आहे ती प्रमाण भाषेत बोलतो का आपण? बोली जी आहे आपली मराठी, हिच्याबद्दल एक अक्षर नाही आहे हो या 15 दिवसामध्ये. मराठीच्या किती बोली आहेत त्या काय सगळ्या संपवायच्या आहेत का आपल्याला? युनेस्कोने आपल्याला येत्या शतकाच्या अखेरीस 3000 भाषा आणि बोली नष्ट होणार आहे म्हणून रोज सांगता युनेस्को. मराठीच्या किती बोली त्याच्यामध्ये आहेत हे जरा तपासून पहा ना या 15 दिवसाच्या निमित्ताने. त्यांचं रक्षण कोण करणार, त्यांचं संरक्षण कोण करणार? हा महाराष्ट्र जो आहे विविध बोलीच्या लोकांच्या भाषांचा आहे, संयुक्त आहे. फक्त मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली महाराष्ट्र संपत नाही तुमचा जसा संपतो तसा आमचा. आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये हा सगळा जो तुम्ही सेतू बांधताय साहित्याचा, तोही साहित्याचा बांधताय, भाषांचा बांधत नाही, भाषा आणि बोलींचा बांधत नाही, भाषेच्या उपयोजित रूपांचा बांधत नाही. मराठी भाषेच्या माध्यमाशी सुद्धा तुम्ही सेतू बांधायला तयार नाही. मराठी माध्यमात होणाऱ्या जे काही शिक्षणाची दुरावस्था आहे, मराठी माध्यमांच्या ज्या बंद पडणाऱ्या शाळा आहेत, मराठी माध्यमाकडे जे घोर दुर्लक्ष आहे, मराठी माध्यमांच्या शाळांना जे अनुदान बंद आहे, मराठी माध्यमांच्या शाळांना जी परवानगी नाही आहे आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळा चकाचक करण्याची धोरणं आहेत आणि मराठी माध्यमांच्या शाळा मुंबई राजधानीमध्ये सुद्धा टेकू लावून मुलांचा जीव मुठीत धरून <coughs> विपन्न अवस्थेत चाललेले आहेत. मराठी भाषेचं चित्र आहे ना हे, मराठी समाजाचं.
भाषिक व्यवहार म्हणजे काय? साहित्य व्यवहार म्हणजे भाषिक व्यवहार नव्हे. भाषा ही बाजारापासून, न्यायालयापासून, शिक्षणाच्या माध्यमापासून, रोजच्या लोकांच्या व्यवहारापासून, संवादापासून त्याचं माध्यम आहे. केवळ साहित्याचं माध्यम नाही आहे. कोणतं रूप लादताय तुम्ही भाषेचं? फक्त वाङ्मयीन? किती वाङ्मयीन रूप हे किती लोकांचा व्यवहार आहे? 12 कोटी मराठी जनतेच्या भाषिक व्यवहार जो आहे त्याच्याकडे लक्ष देणार आहोत की नाही आपण? आणि हे जे साहित्य केंद्री चाललंय फक्त, आपलं हे भाषा केंद्री कधी होणार आहे? मराठी भाषा विभाग आहे हा की मराठी साहित्य विभाग आहे? विद्यापीठांमध्ये सगळे जे मराठी विभाग आहेत हे भाषा विभाग नाही आहेत, हे साहित्य विभाग आहेत. हे भाषेचं शिक्षण देत नाहीत, साहित्याचं देतात. भाषा विज्ञानावरती या 15 दिवसामध्ये आपण एक अक्षर बोलायला तयार नाही, समाजाला भाषा साक्षर करायला तयार नाही, त्याला भाषा वैज्ञानिक जाणीव करून द्यायला तयार नाही. सरकार सुद्धा भाषा वैज्ञानिक शास्त्रीय आधारावरती भाषेबद्दलची धोरणं आखून त्याची अंमलबजावणी करायला तयार नाही. याचा झाडा कोण घेणार? तो या पंधरवड्यात घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि कुठे साजरा होणार आहे हा पंधरवडा? फक्त मुंबई पुण्यात? आणि कोणाला घेऊन? फक्त मुंबई पुण्यातले लेखक? कोणाचं अभिवाचन करणार तुम्ही? त्यातले किती विदर्भातले, मराठवाड्यातले, जळगावातले, खानदेशातले, कोकणातले, गोंदियातले, कोल्हापूरमधले, पुसदमधले, कोणत्या भाषेतले, कोणत्या बोलीतले, कशाच्या आधारावर निवडला तुम्ही अभिवाचन करण्यासाठी हे लोक? काय त्याचे निकष, आधार काही नकोत? ज्याला जे वाटलं त्यांनी ते करायचं का? ही शासन पद्धती आहे का? हे शासनाचं काम आहे, गांभीर्याने करा ना. तुम्ही आमच्या मराठी साहित्य संस्थासारखंच करायला लागलेले आहात. ते भाषेचं काहीच काम करत नाहीत, संस्कृतीचंही काम करत नाहीत, फक्त साहित्य केंद्री काम करतात, संमेलनं घेतात, पुरस्कार वाटतात. भाषेवर परिसंवाद तरी करतात का? वर्षभरात किती करतात विचारा ना. एखादी अपवादानी असेल संस्था असली तर. तुम्ही विभागीय साहित्य संस्था आहात का? तुम्ही मराठी साहित्य विभाग आहात का? तुम्ही मराठी भाषा विभाग आहात? आता तुम्हाला कुठली कार्यसूचीच नसल्यामुळे तुम्हाला वाटेल ते तुम्ही करता. हेच तर मी वारंवार सांगतोय की या विभागाला मुळात काही कामच नाहीये स्वतःच, आणि काय वाटेल ते करत सुटलेला आहे हा विभाग. त्याचा अजून हे एक अजून प्रतीक आहे या पंधरवड्यामध्ये. आणि सगळं तुम्ही मुंबई पुणे केंद्री का करता? महाराष्ट्र हा विखुरला आहे ना सगळा. आम्ही नाही आहोत का महाराष्ट्रात? विदर्भ नाही आहे, खानदेश नाही आहे, धुळे, नंदुरबार, आमची गडचिरोली, सिरोंचा, अहेरी, सालेकसा, गोंदिया, भंडारा, हे काय भाग नाही आहेत का विदर्भाचे? प्रतिभा नाही आहे इथे, विद्वत्ता नाही आहे, लेखक नाही आहेत? यांची आहेत का अभिवाचनं तुमच्या सतत चाललेल्या अभिवाचनाच्या नियोजित कार्यक्रमांमध्ये? कोणाची अभिवाचनं करणार तुम्ही? त्याच त्या लोकांची ज्यांची पुस्तकं वाचून झाली आहे, जे ख्यातनाम आहेत, जे माहिती आहे, तेच पुन्हा तुम्ही आम्हाला सांगणार का अभिवाचनाच्या नावावरती? आणि कोण करणार अभिवाचन? त्याच्यामध्ये तरी तुम्ही विभागीय समतोल राखलेला आहे का? केवळ मुंबई पुण्याच्या हाताला लागतील आणि आपल्या जवळपासचे लोक तुम्ही त्यात घेतले.
आणि उत्सव साजरा केला म्हणजे पंधरवडा, आणि तोही 12 कोटी मराठी जनतेच्या मराठी भाषेचा, हे नाही चालणार. जाब विचारायचं नाही का तुम्हाला कोणीच, काय चाललंय म्हणून? अरे सेतू बांधायचा आहे तर भाषांचा बांधा, बोलींचा बांधा, भाषा माध्यमांचा बांधा. मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी तिच्या वेगवेगळ्या उपयोजित क्षेत्रामध्ये काय चाललंय याच्या जाणीवेचा बांधा आणि वेगवेगळ्या विभागीय समतोल राखून त्यांच्याशी बांधा ना. सगळं मुंबई पुणे केंद्रित करणार तुम्ही? मराठी भाषा विभागाच्या अंतर्गत ज्या 4 संस्था आहेत त्यातले सगळे अध्यक्ष तुम्ही पुणे मुंबईत वाटून टाकले आहेत. विदर्भ, मराठवाडा, खानदेश यात माणसं नाही आहेत का अध्यक्ष करायला? तुमच्याजवळ लायक नाही आहेत, विद्वान नाही आहेत, प्रतिभावंत नाही आहेत, सक्षम समर्थ नाही आहेत? हे तुम्ही सांगताय का राज्याला की फक्त पुण्या मुंबईतच सगळी विद्वत्ता आहे, प्रतिभा आहे, विद्वान लोक आहेत, समर्थ आहेत, सक्षम आहेत? काय संदेश देताय तुम्ही राज्याच्या या कृतीमधून? राज्य म्हणून आपली जबाबदारी आहे मराठी भाषा विभागाची की या सगळ्या विभागातल्या लोकांना तुम्ही त्यात सामावून घ्यायला पाहिजे, प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे. प्रत्येक विभागाला आपल्याला त्यात प्रतिनिधित्व आहे वाटायला पाहिजे. विभागीय आम्ही सतत हा आग्रह धरतोय की या राज्याची ही जबाबदारी आहे की ते जे काही काम करत आहे ते केवळ मुंबई पुणे केंद्री करून चालणार नाहीये. आणि तुम्ही पुन्हा पुन्हा तेच करताय, आम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगावं लागतंय. सगळी संचालनालय मुंबई पुणे केंद्री, भाषा भवन मुंबई केंद्री, राज्य मराठी विकास संस्था मुंबई केंद्री. अरे ही तर आम्ही नागपूरला मागितली होती सुधाकरराव नाईक असताना जेव्हा ही स्थापन झाली की हिचं मुख्यालय नागपुरात का नको? नागपुरात का नको? औरंगाबादला का नको? जळगावला? फक्त पुणे मुंबईतच का पाहिजे? फक्त IAS अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी? भाषा ही लोकांच्या सोयीचं साधन आहे आणि प्रशासन हे लोकांच्या सोयीसाठी आहे की आम्ही प्रशासनाच्या सोयीसाठी आणि शासनाच्या सोयीसाठी आहोत? तुम्ही विकेंद्रीकरण करायला तयारच नाहीये अजून 63 वर्षानंतर सुद्धा या संस्थांचं. 1960 पासून आजपर्यंत तुम्ही साहित्य संस्कृती मंडळाच्या, तुम्ही सांस्कृतिक संचालनालयाच्या, तुम्ही संस्कृती मंडळाच्या, तुम्ही राज्य मराठी कशाचंही तुम्ही विभागीय कार्यालय सुद्धा केलेली नाहीयेत. प्रत्येक कामासाठी मुंबई पुण्याकडे पाहायचं का इथल्या लोकांनी, गडचिरोलीपासून गोंदियापासून? का आमचं राज्य नाहीये? आमच्यासाठी राज्याच्या योजना नाही आहेत? आमचा सहभाग नको आहे तुम्हाला? मग कशासाठी महाराष्ट्रात राहायचं? आमचे जे लोक म्हणतायत विदर्भ वेगळा द्या, हे त्याच्यामुळे म्हणतायत, तुमच्या या धोरणांमुळे कंटाळले आहेत ना ते. किती वेळा सांगतील तुम्हाला राज्य वेगळं देऊन टाका म्हणतात आहे आमचं. आणि आम्ही जे अखंड महाराष्ट्रवादी आहोत हे त्यांना सांगतोय की आपली मराठी भाषिक राज्याची सुरुवातच आपण नागपुरातून केलेली आहे, त्यामुळे आपण ते टिकवलं पाहिजे.
काही गांभीर्य नाही आहे याचं सरकारला. या तुमच्या अशा कृतीमधून जे काही संदेश जातो, अहो तुम्ही नागपूर करार केलेला आहे, त्यात सगळी संचालनालय आम्हाला द्यायची आहेत तुम्हाला. आणि नागपूर करार हा विदर्भ आणि मराठवाडा या दोघांच्या उन्नतीसाठी होता, कारण हे मागास भाग आहेत. राज्यघटनेमध्ये भारताच्या काश्मीर नंतर यांच्याच करता फक्त स्वतंत्र तरतूद आहे, कलम आहे 371. हे सगळं माहिती आहे का अधिकाऱ्यांना? नसेल तर त्यांचं प्रशिक्षण करा, उद्बोधन करा अधिकाऱ्यांचं, शासनाचं, राज्यकर्त्यांचं, जनप्रतिनिधींचं. ती पण जबाबदारी आहे ना राज्याची, मराठी भाषा विभागाची. आमचे शांताराम आठवले, त्यांच्या नावाचा पुरस्कार मला दिलाय मराठी अभ्यास केंद्राने, मराठी भाषा आग्रही पुरस्कार. न्यायालयांमध्ये मराठीतून कामकाज होण्यासाठी आयुष्यभर लढत राहिले, किती कामकाज चाललेलं आहे. या पंधरवड्याच्या निमित्ताने हा आढावा कोण घेईल? आणि केवळ तुम्ही महाविद्यालयांना, विद्यापीठांना, शासनाच्या विभागांना निर्देश काढून दिले पंधरवडा साजरे करण्याचे, आणि ते कविता वाचन, साहित्य अभिवाचन. अरे काय साहित्य संमेलन आहे का 15 दिवसाचं? काय आहे काय? भाषेवरती तुमचं लक्षच नाही, मराठी माध्यमावर तुमचं लक्षच नाही. तुम्ही जतन कशाचं करताय? फक्त साहित्यिक रूपाचं, भाषेच्या कशाचं जतन संवर्धन करताय? आणि यातून जतन संवर्धन होतं का? गांभीर्य काय याच्यामध्ये? हे व्यासपीठीयच कार्यक्रम आहेत ना. अभिवाचन म्हणजे काय आहे शेवटी? व्यासपीठीय कार्यक्रम आहेत, पाहणे आणि ऐकणे. गांभीर्याने याच्यामध्ये भाषेबद्दलचं काय काम होत आहे? इतकी प्रचंड आव्हानं आहेत मराठी भाषेसमोर सध्या, मराठी माध्यमासमोर सध्या. त्याची कुठलीही चर्चा या 15 दिवसात शासनाने करायची नाही, हे धोरण ठरवून टाकून केवळ टाळ्या वाजवायच्या अभिवाचनावरती, असं नाही चालू शकत पंधरवडा भाषेचा आणि राज्याचा. महाराष्ट्र राज्याची तालुका आणि गाव पातळीपर्यंत जेवढी कार्यालय आहेत, आम्ही कित्येक वर्षापासून म्हणतोय की प्रत्येक कार्यालयामध्ये मराठी भाषा अधिकारी आणि सहाय्यक यांची नियुक्ती करा, तेव्हा कुठे मराठी भाषा राजभाषा अधिनियमाची बरोबर अंमलबजावणी होईल. मराठीतून कामकाजाचा अर्थ काय आहे? माणसाला, तळपातळीच्या माणसाला, सामान्य माणसाला त्याचं राज्य, त्याचा राज्यकारभार हा त्याच्या भाषेतून चाललेला समजणार आहे म्हणून हवा आहे. आपल्याला तर त्याचं कळूच द्यायचं नाहीये, तो पारदर्शीच करायचा नाहीये, म्हणून त्याच्या भाषेत आपण फारसं करतच नाहीये, म्हणून आपण भाषा केंद्री काम करत नाहीये.
आपण ज्या पद्धतीने हे सगळं करतो आहोत, विनोदी साहित्याचं अभिवाचन, संत साहित्याचं अभिवाचन, शिवाजीकालीन साहित्याचं अभिवाचन, बालसाहित्याचं अभिवाचन, अरे अभिवाचनाचे केवळ अभिवाचन पंधरवडा करून टाकलेला आहे तुम्ही. हा वाचा बातमी कालची, जर चुकीची असेल तर दुरुस्त करा. आम्ही चुकत असू तर जे काय आम्ही वाचलंय ते आम्हाला वाचता येत नसेल तर सांगा तुम्हाला वाचता येत नाही बरोबर. हा सगळा जो प्रकार चाललेला आहे, सगळ्या संस्था मुंबई पुणे केंद्री, सगळी संचालनालय मुंबई पुणे केंद्री, सगळे कार्यक्रम मुंबई पुणे केंद्री. भाषा भवनाची आम्ही उपकेंद्र मागितली, त्याच्याबद्दल सरकार कानावर सुद्धा घेत नाही. का फक्त नवी मुंबईमध्ये मुंबईमध्ये भाषा भवन पाहिजे? तिथेच लोकांनी जमायला, आम्ही तिथे येणार आहोत का? नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्यावरून जमायसाठी आम्हाला नको भाषा भवन? किमान विभागीय पातळीवर, किमान जिल्हा पातळीवर तिथे करू ना आम्ही भाषा पंधरवडा. आणि तुम्ही तिथे बसून का ठरवता? आम्हाला ठरवता ना भाषा पंधरवडा, आम्हाला द्या इथे समित्या नेमा स्थानिक पातळी. भाषिक पंधरवडा साजरा करण्यासाठी विभागीय पातळीवर, स्थानिक पातळीवर समित्या नेमून त्यांना विचार करायला लावून त्या त्या पातळीवरती हा पंधरवडा साजरा व्हायला हवा की नको? शासनाच्या प्रत्येक कार्यालयामध्ये तो साजरा व्हायला ना हवा की नको? पण नुसता साजरा करायचा का तो कशासाठी करायचा हे तर आधी कळायला पाहिजे. त्याची काही एक नियमावली तयार करा, ती दरवर्षी नीट अपडेट करा, वापरा, त्यात ज्या त्रुटी राहिल्या असतील त्याच्या सुधारणा करा आणि त्या निर्देशानुसार ज्याला ज्या वर्षी जसं वाटेल तसं स्वरूप ठरवून आपण या पंधरवड्याचं चाललेलं आहे आपलं. हे जे काही चाललेलं आहे हे काही मराठी भाषेच्या हिताचं चाललेलं नाही. याच्यात काही मराठी भाषेचं हित जतन संवर्धन होणार नाही अभिवाचन करून नुसते आणि केवळ त्याचं साहित्य संमेलन करून. प्रत्येक गोष्टीचं हे साहित्य केंद्री सरकारी काम जे चाललं आहे ना, हे भाषा केंद्रित्वाकडे वळवा. ते तुम्ही याकरता वळवत नाही की तुम्ही भाषा धोरणच जाहीर करत नाही. तुम्हाला भाषा धोरणच नको आहे. तीन तीनदा तुम्हाला भाषा धोरण करून दिलेलं आहे आणि तुम्ही त्याच्याकडे लक्षच देत नाहीये, नुसतीच अभिवचन देता जाहीर करू म्हणून. कधी करणार? भाषिक धोरणाने भाषिक राज्य जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत ते फक्त शासन, प्रशासन, मंत्री यांच्याच मताने चालणार. असं नाही चालू शकत राज्य. मुद्दा असा आहे की हे जे सेतू तुम्ही बांधता आहात, साहित्याचे बांधू नका, फक्त भाषेचे बांधा, भाषा आणि बोलींचे बांधा. मरू घातलेल्या बोली आहेत त्यासाठी काय करताय, किती पैसा देताय? 10-10 कोटी 20-20 कोटी संमेलनावर खर्च करताय स्वतःच्या 5-6 दिवसामध्ये. फक्त पैसा नाहीये तुमचा असं नाहीये, पैसा आहे ना, पण तो फक्त टाळ्या वाजवून लोकांना उपस्थित करून घ्यायला.
पैसा कशाकरता खर्च करतोय आपण? दिखाऊ कामांकरता? स्थायी मूलभूत ज्याला इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतात, भाषा हे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे समाजाचं, ही मूलभूत साधन सामुग्री आहे, हे मोठं भांडवल आहे. याच्यात किती गुंतवणूक आहे आपली, किती बजेट आहे आपलं मराठी भाषा विभागाचं, आणि त्यातलं प्रत्यक्ष कार्यावरती किती खर्च होतो, ज्या कार्यावर खर्च होतो त्या कार्याचं स्वरूप काय, याचं ऑडिट कोण करेल? हे सांस्कृतिक भाषिक ऑडिट झालं पाहिजे. आम्ही तर रोजच करतो आहोत, पण हे ज्यांनी करायला पाहिजे आणि त्याचे अहवाल प्रसिद्ध व्हायला पाहिजेत. आम्हाला तुम्ही जेव्हा पैसे देता संमेलनांना तेव्हा तुमचे सचिव आणि अधिकारी विचारतात की या साहित्य संमेलनांची फलश्रुती काय? शासनाला का विचारत नाही? तुम्ही विश्व मराठी संमेलन सुरू केलं गेल्या वर्षी, त्याचं काय फलश्रुती होती? तुम्ही आम्हाला विनियोग प्रमाणपत्र मागता ना, शासनाला आम्ही नाही मागायचं कशावर विनियोग केला ते आम्हाला कळू द्या म्हणून. भाषेवर किती केला, उत्सवी कार्यक्रमावर किती केला? पुन्हा पुन्हा आपल्याला त्याच त्या गोष्टी शासनाच्या संबंधात आणि मराठीच्या नात्याच्या संबंधात बोलाव्या लागतात आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे की मराठीची जी क्षेत्र आहेत उपयोजनाची, ही कमकुवत होत चाललेली आहेत. त्याच्यामध्ये मराठीची जी दुरावस्था होत चालली आहे त्याकरता लागणारा पैसा सरकार देत नाहीये. जतन आणि संवर्धन करायचं आहे, बोलींचं करा. बोली या भाषेला बळ देत असतात, प्राणवायू पुरवत असतात, जिवंत ठेवत असतात. नागरी भाषा मृत होत असतात, त्याला सजीव बोली करत असतात. आणि केवळ वाङ्मयीन रूप भाषेचं म्हणजे भाषा नव्हे, हे आधी नीट लक्षात घ्या. भाषेच्या पंधरवड्याच्या निमित्ताने जे जे काही मराठी भाषेच्या माध्यमाच्या, शिक्षणाच्या, उपयोजनाच्या क्षेत्रातल्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्याचा झाडा घ्या, त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. केवळ करमणुकीचे दिखाऊ व्यासपीठीय आणि त्याही कार्यक्रमांमध्ये महाराष्ट्र हा आमचाही आहे, आम्ही महाराष्ट्रातच आहोत हे तुम्हाला वारंवार सांगावं लागतं आम्हाला, कारण तुम्ही केवळ मुंबई पुणे केंद्रीय करत चाललेला आहात सगळं. हाही तुमचा पंधरवडा कालच्या बातमीतला हा पूर्ण मुंबई पुणे केंद्रीय आहे, त्यात कुठेही विभागीय प्रतिनिधित्व नाही, त्याचं भानही नाही, त्याची जाणीवही नाही. का नाही? का इतक्या बेजबाबदार आणि का आम्हाला वारंवार हे लक्षात आणून द्यावं लागतं? आम्ही दूरस्थ अंतरावर जे लोक आहोत, आमच्याशी सेतू का बांधत नाहीये? 63 वर्षांपासून तुम्ही भाषिक सांस्कृतिक ऐक्याला या सगळ्यांनी बाधा येते वारंवार, विलगतेची भावना वाढते समाजामध्ये. हे राज्य अखंड टिकवायचं आहे की नाही महाराष्ट्र मिळवलेलं? हा महाराष्ट्र अखंड आमचीच गरज आहे का फक्त महाराष्ट्र अखंड टिकवण्याची? शासन प्रशासनाची काही जबाबदारी नाहीये? आणि त्याकरता ज्या उपाययोजना करायला पाहिजेत प्रत्येक कार्यक्रमातून, मराठी भाषा विभागाने हे समजून घ्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आपला हा सगळा कारभार चाललेला आहे याला नीट वळण लावलं पाहिजे. हे सगळं आम्ही कशाकरता वारंवार सांगतो? शासनाच्या भाषाविषयक कार्याला नीट भाषा केंद्री वळण लागण्याकरता. या निमित्ताने, या पंधरवड्याच्या निमित्ताने शासनाचे भाषा, साहित्य, संस्कृती याच्याशी संबंधित ज्या संस्था आहेत त्यांनी जे मूलभूत पायाभूत महत्वाची कामं साधारण 80-90 पर्यंत केलेली आहेत, गेल्या 25-30 वर्षातच हे वातावरण इतकं गढूळ झालेलं आहे आणि इतकं व्यासपीठीय, करमणूक प्रधान आणि वाटेल त्या पद्धतीने सगळं जे चाललेलं आहे. पण या कामावरती लक्ष केंद्रित करा ना, काय केलंय त्यांनी, विश्वकोश मंडळांनी काय काम करून ठेवलेलं आहे हे लोकांसमोर या 15 दिवसात येऊ दे जरा नीट, त्याच्यावरती फोकस पाहिजे ना, त्याच्यावरती लक्ष केंद्रित व्हायला पाहिजे. साहित्य संस्कृती मंडळाने निर्माण झाल्यापासून आजवर जे काम केलेलं आहे, भाषा संचालनालयाने जे केलेलं आहे, हे लोकांपर्यंत पोहोचेल कसं? कुठे माहिती आहे लोकांना काय आहे ते? या 15 दिवसाच्या निमित्ताने तुम्ही भाषेशी संबंधित किमान शासनाच्या संस्थांनी जे काम करून ठेवलेलं आहे ते तर पोचवा, त्याच्यावर तर लक्ष केंद्रित करा. केवळ अभिवाचन करून हे लक्ष केंद्रित कसं होणार आहे साहित्याची? आणि तेही मुंबई पुण्याकडच्या साहित्यिकांची अभिवाचनं, फार झालं तर नाशिक, खूप झालं तर औरंगाबाद. त्यामुळे हे 15 दिवस जे आहेत दरवर्षीचे, हे कशासाठी वापरायचे याचा जरा पुन्हा एकदा नीट पुनर्विचार शासनाने केला पाहिजे. आणि तो करायला आपल्या संस्थांनी आपण भाग पाडलं पाहिजे. आपल्या संस्था, मी तर म्हटलं वारंवार म्हणतोय की त्या तोंडच उघडत नाही या विषयावरती. त्यांच्या घटनांमध्ये लिहिलंय शासनाच्या निर्णयांचा आढावा घेणे आणि शासनाला सूचना करणे, मार्गदर्शन करणे हे जबाबदारी आहे या संस्थांची. माहीत सुद्धा नसेल त्यांना, त्यांच्यातल्या कार्यकारिणी सदस्यांना उघडूनच पाहायला, आपल्या घटना सुद्धा उघडून पाहायला तयार नाही होत आपण. ही आपली परिस्थिती आहे. कोण सांगणार शासनाला? आम्ही आम्ही म्हणजे प्रतिनिधी मराठी भाषेचे, मराठी भाषिक समाजाचे, पण ते भाषेच्या अंगाने, साहित्याच्या अंगाने नव्हे फक्त. भाषा ही सर्वसामान्य तळपातळीवरील लोकशाही राज्य चालवू इच्छिणाऱ्या सर्वसामान्य माणसाची आहे हे केंद्र असलं पाहिजे. ती फक्त माझी, श्रीपाद भालचंद्र जोशी या साहित्यिकाची किंवा मुंबई पुण्याकडच्या 4 साहित्यिकांची आणि त्यांच्या अभिवाचनाचं नसलं पाहिजे.
याचं एकदा स्वरूप निश्चित करा. आणि हा पंधरवडा केवळ मुंबई पुण्यात साजरा होऊन उपयोगी नाही आहे. हा पंधरवडा संपूर्ण राज्यभर मराठीचा जागर करण्यासाठी हे 15 दिवस वापरले गेले पाहिजेत, मराठी भाषेचा जागर करण्यासाठी, साहित्याचा नव्हे. त्याच्यासाठी साहित्य संमेलन आहेत आणि 365 दिवसामध्ये 480 साहित्य संमेलन होतात महाराष्ट्रात. भरपूर विकास झालाय त्याचा, त्या संस्कृतीचा. पुन्हा पुन्हा तेच ते करण्याची काही गरज नाहीये. अभिवाचनही भरपूर होतात त्यात, पण ते शासनाने करायचं काम नाहीये ना. शासन त्यांनी जे काम करायचं ते सोडून नको ती कामं करताय. आमची कामं शासनाने का करायची? शासनाची आम्ही करायची का मग? आपली कामं काय आहेत, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, आपल्या भूमिका काय आहेत, आपल्या घटना काय आहेत, याचं जरा एक नीट निर्धारण होणं गरजेचं आहे. या पंधरवड्याच्या निमित्ताने हे सगळं याचा झाडा घेण्याची गरज आहे. कालच्या एका महाराष्ट्राच्या बातमीने हा झाडा घेण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही मराठी भाषा विभागाचे अतिशय आभारी आहोत. धन्यवाद.